I B N Sangola news, नवा शोध नवी बातमी.
मतदार याद्या चिन्हांकित तपासणी पूर्ण, पोलीस पाटील बैठक, निवडणूक तयारीला वेग. जिल्हा परिषद व पंचायत समिती सार्वत्रिक निवडणूक आता पाच फेब्रुवारी ऐवजी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी माननीय राज्य निवडणूक आयोगाकडून सुधारित निवडणूक कार्यक्रम जाहीर झाल्यानं मतदानाची तारीख दोन दिवसांनी पुढे घेण्यात आली असून आता पाच फेब्रुवारी ऐवजी सात फेब्रुवारी दोन हजार सव्वीस रोजी मतदान घेण्यात येणार आहे. त्यासाठी मतदानाच्या याद्या तपासणी, चिन्हांकित करणे, मतदान केंद्रावर वर्किंग कॉपी देणे, पोस्टल मतदानाची नोंद घेणे, पीबी टॉप सीट बसवून बनवणे या कामाला वेग आला असून या कामी पथक प्रमुख सुनील बेलभंडारे, निवडणूक नायब तहसीलदार यांच्यामार्फत काम पूर्ण केलं आहे. या कामी सांगोला मंडल अधिकारी सर्व सांगोला, शिवणे, संगेवाडी, नाझरा, महूद, कोळा, हतीद, जवळा व घेरडी एकूण नऊ मंडल अधिकारी व त्यांचे अधीनस्थ ग्राम महसूल अधिकारी उपस्थित असल्याचे मीडिया नोडल अधिकारी मिलिंद सावंत, पंचायत समिती सांगोला यांनी सांगितलं आहे. सांगोला तालुक्यात एकूण मतदार दोन लाख बासष्ट हजार तीनशे सदुसष्ट असून त्यापैकी पुरुष मतदार एक लाख पस्तीस हजार नऊशे तेवीस, स्त्री मतदार एक लाख सव्वीस हजार चारशे चाळीस व इतर चार मतदार आहेत. त्यासाठी दोनशे चौऱ्याहत्तर बूथ स्थापन केल्याची माहिती निवडणूक निर्णय अधिकारी बी आर माळी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळूताई भागवत यांनी सांगितलंय. त्याचबरोबर प्रत्येक बूथवर शांतता राखण्यासाठी आज पोलीस पाटील यांची बैठक घेण्यात आली आहे. त्यामध्ये प्रत्येक बूथवर कायदा सुव्यवस्था राखणे, पोलीस प्रशासनास सहकार्य करणे, गुन्हेगारीची माहिती देणे, मतदान प्रक्रियेस सहकार्य करणे, गावातील वादविवादाची माहिती देणे याबाबत पोलीस पाटील यांना सूचना निवडणूक निर्णय अधिकारी बी आर माळी व सहाय्यक निवडणूक निर्णय अधिकारी बाळूताई भागवत यांनी दिले आहेत. या बैठकीला सर्व गावातील पोलीस पाटील उपस्थित असल्याची माहिती मीडिया नोडल अधिकारी मिलिंद सावंत, पंचायत समिती सांगोला यांनी दिली आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.